हॅलो, हाय, नमस्ते. आज आपण लाल भोपळ्याचे घारगे कसे बनवायचे ते बघणार आहोत. आत्ताच तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये लाल भोपळ्याचे जे घारगे होतात ते मस्त खुसखुशीत सुंदर असे चवीला लागतात. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाल भोपळ्याचे घारगे कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्यासाठी बघा मी इथं लाल भोपळा अर्धा किलो घेतला आहे, पण मी तुम्हाला आत्ता पाव किलोच्या घारगे बनवून दाखवणार आहे, पाव किलोच्या भोपळ्याचे. त्यासाठी मी गूळ घेतलेला आहे, काळा गूळ घ्यायचा. त्यानंतर गव्हाचं पीठ घेतलं आहे, किंचितसं चवीपुरतं मीठ आणि वेलची घेतलेली आहे, वेलदोडे म्हणू शकता ते घेतलेले आहे. तुम्ही इथे लागलं तर तुम्ही जायफळ घालू शकता, खसखस घालू शकता, त्यानंतर सुंठही खिसून त्याच्यामध्ये घालू शकता, पण मी फक्त वेलची पावडर घालत आहे. तर बघा का भोपळा पाव किलो घेतलेला आहे, जवळजवळ पाव किलोच्या थोड्याशा वरती असेल, अगदी एक 50-1 ग्राम वरती असेल. त्यानंतर काय केलेलं आहे तर त्याच्या पूर्ण बिया ह्या काढून घेतल्यात. आता भोपळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर दोन प्रकार आहेत, एक तर तुम्ही भोपळा शिजवून घारगे करू शकता किंवा खिसून पण करू शकता. इथं मी शिजवून तुम्हाला दाखवते की भोपळा शिजवून कशा प्रकारे आपण घारगे करणार आहोत. तर हे सुरुवातीला काय केलं तर त्याच्या बिया आहेत, जेवढे काही भोपळा आपण घेतला आहे त्याच्या बिया स्वच्छ काढून घ्यायच्या. नंतर आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे कुकर. कुकर गॅसवरती ठेवून गरम करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये अंदाजाने अर्धाच ग्लास पाणी घालायचं आहे, पाणी खूप घालायचं नाही. तुमचा जर मोठा कुकर असेल तर त्या कुकरवरती खाली पाणी ठेवू शकता, त्याच्यावरती स्टँडवरती हे भोपळ्याचे तुकडे ठेवू शकता. बघा इथं मी साल काढून घेतलेलं नाही आहे, डिरेक्टली तसंच मी शिजवून घेते. अगदी 2 शिट्ट्यांमध्ये मस्तपैकी भोपळा शिजतो, चवीला खूप छान लागतो. आणि पावसाळ्याच्या दिवसात तर बाजारात खूप छान छान असे लाल भोपळे मिळतात. त्याच्यानंतर बघा मी इथं काय केलं, वेलची पावडर आपण करून घेतोय, सुंठ पावडर घालू शकता, त्यानंतर जायफळ घालू शकता. बघा 2 शिट्ट्यांमध्ये कुकर मस्तपैकी गार झालाय. त्याच्यानंतर आपण जे काही भोपळ्याचे तुकडे काप आपण शिजवून घेतले होते ते बाजूला काढून घेतले. आता राहिले ह्याची साल, तर साल आपण त्याची काढून घ्यायची. शिजल्यामुळे सहज याची साल निघते. थोडासा गरम आहे भोपळा तोपर्यंतच त्याची साल काढून घ्यायची सुरीनी. त्यानंतर एक फोकच्या साह्याने किंवा काटेरी चमच्याच्या साह्याने आपल्याला ते कुस्करायचं आहे. आता भोपळा इथं शिजल्यामुळं आपल्याला खूप जड जात नाही, सहज तो त्याचा कुस्करला जातो. तर बघा मी मस्तपैकी त्या फोकच्या साह्याने कुस्करून घेत आहे. आपल्याला अशा प्रकारे पेस्ट बनवायचं आहे. दिसायला किती सुंदर दिसतोय, चवीला पण तेवढाच छान असतो आणि त्याचे गुणधर्म प्रचंड आहे. यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे म्हणजे गूळ, वेलची पावडर, थोडंसं मीठ टाकायचं आहे. बघा इथं मी गूळ घातलेला आहे.
गूळ त्यामध्ये आपण मिक्स करूया. जवळजवळ 1 वाटी गर असेल तर 1 वाटी गूळ घातलेला आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर जास्त गूळ घाला. आता गरम ते पेस्ट असल्यामुळे भोपळ्याची, त्यामुळे गूळ सहज त्याच्यामध्ये वितळला जातो आणि आपल्याला एक्स्ट्रा पाणी घालायचं नाही. तर हे जे काही रस किंवा हे पाणी जे सुटलेलं आहे गुळाचं आणि भोपळ्याचं पाणी सुटलेलं आहे शिजल्यामुळं, तर त्यातच आपल्याला कणिक मळून घ्यायचे. बरं, तुम्हाला जर जास्त थोडेसे कडक हवे असतील घारगे तर तुम्ही काय करू शकता, गव्हाच्या पिठामध्ये तांदळाचं पण पीठ 2 चमचे घालू शकता किंवा थोडंसं बेसन पीठ पण कॉम्बिनेशनमध्ये घालू शकता. म्हणजे 2 चमचे बेसन पीठ, 2 चमचे तांदळाचं पीठ आणि वाटी सव्वा वाटी गव्हाचं पीठ. पण मी इथे फक्त गव्हाच्या पीठामध्ये करू शकते. गव्हाच्या पिठामध्ये पण खुसखुशीत अगदी सुंदर gharge होतात, चवीला पण अप्रतिम लागतात. इथं तुम्ही खसखस घालू शकता. माझ्याकडे आत्ता खसखस घरात नव्हती म्हणून मी घातलेली नाही. त्याच्यानंतर बघा, भोपळ्याची आणि गुळाची जी पेस्ट होती त्याच्यामध्ये पीठ घालतोय. अंदाजे 1 वाटी पीठ आपण घेतले, मोठी वाटी पीठ, जितका जो गर झाला होता तेवढा, आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आणि हे जे ह्यात जे रस आहे किंवा हा जो गर आहे त्यातच आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. आपण एक्स्ट्रा काहीही पाणी त्यात घालत नाही. त्यानंतर बघा, वेलची पूड जी केली होती ती मिक्स केली. याच्यामध्ये तुम्ही खिसून जायफळ घालू शकता, सुंठ घालू शकता, त्यानेही चव अजून छान लागते. आणि खसखस घरात असेल तर खसखसही घालू शकता. लाल भोपळ्याचे प्रचंड फायदे आहेत मैत्रिणींनो. त्या लाल भोपळा हा रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो, डोळ्यांचे आरोग्य वाढवतो, ताणतणाव कमी करतो. प्लस लाल भोपळा खाल्ल्यामुळे झोप छान येते, मन शांत राहतं, डायबिटीससाठी चांगले आहे. आणि दुसरं म्हणजे मेन आहे ते म्हणजे अँटी एजिंग आहे. म्हणजे हे खाल्ल्यानंतर आपल्या चेहऱ्यावरती लवकर सुरकुत्या पडत नाहीत. लाल भोपळ्याचे असे खूप सारे फायदे आहेत. बघा, इथे मी काय केलेलं आहे, व्यवस्थित थोडंसं तेलाचं बोट घेऊन मी मळलेलं आहे. म्हणजे त्यात बोट दाबलं जाईल एवढी ती कणिक मळलेली आहे. व्यवस्थित मळून घेतल्यामुळे आणि एक 5 ते 10 मिनटं वेट करायचं, पीठ मळून द्यायचं किंवा मुरून द्यायचं. त्याच्यामुळं काय होतं तर gharge खूप छान होतात. बघा, मोठी कणिक मळून तुम्ही छोट्याशा वाटीच्या साहाय्याने गोल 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 असे हे करून, म्हणजे एका चपातीमध्ये अंदाजे एक 4 ते 5 छोटे छोटे gharge होतात. पण मी काय केलेलं आहे, एक मध्यमचा असा मीडियम गोळा घेतला आहे आणि त्याचेच डिरेक्टली करत आहे. म्हणजे थोडेसे मी मोठे gharge करते कारण मी डब्यासाठी तयारी करते आहे. सकाळचे आत्ता वाजलेले आहे 5:45, लाईट लावल्यामुळे जास्त उजेड दिसत असेल, पण 5:45 वाजता मी हे gharge करते. आज डब्याला मुलासाठी देणार आहे. छोटे छोटे gharge केल्यानंतर तो हार्डली 1 किंवा 2च डब्याला नेतो, म्हणून थोडेसे मी मोठे करते साईजला की जेणेकरून निदान 2 नाही तर 3 तरी तो डब्याला नेऊ शकेल. त्यामुळे तुम्ही साईज डब्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बघा, खूप पातळ के लाटलेलं नाही किंवा खूप जाड लाटलेला नाही आहे मी, आणि कणिक व्यवस्थित मळून घेतल्यामुळे आपल्याला ते पटापटा लाटले जातात. ह्याला मी कुठेही पिठी लावलेली नाही आहे किंवा एक्स्ट्रा तेल लावायची गरज नाही. त्यानंतर काय केलेलं आहे ते बघा, कढई घेतलेली आहे, कढई व्यवस्थित तापलेली आहे. आता आपण त्याच्यात तेल घालूया तळण्यासाठी.
तेल व्यवस्थित कडकडीत तापल्यानंतर आपल्याला मीडियम आचेवरती हे घारगे तळून घ्यायचेत किंवा लो आचेवरती तळू शकता. बघा तेल व्यवस्थित तापल्यानंतर त्यात घारगे सोडूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तांदळाचं पण पीठ घाला. तांदळाच्या पिठाने कडक होतात, खुसखुशीत अजून वाढतात. पण मी फक्त इथे गव्हाचं पीठ वापरून केले. थोडंसं मी पीठ घालून बघितलं, येस तेल करेक्ट तापलेलं आहे. आता आपण घारगे सोडून बघूया. छान लागतात, चवीला खूप छान लागतात. लहान मुलं तर आवडीने खातात. प्लस नुसते पण कोरडे खाऊ शकतो आपण किंवा उसळ केली तर त्याच्यासोबत खाऊ शकतो, पण नुसतेसुद्धा हे घारगे खाऊ शकतात. आणि हे मेन म्हणजे काय माहिती आहे, ट्रिपसाठी कुठं बाहेर ट्रॅव्हलिंग करत असेल तर एक 4 ते 5 दिवस आरामशीर टिकतात. आणि डब्यामध्ये, बंद डब्यामध्ये ठेवल्यामुळे त्याचा वास येत नाही किंवा ते टिकतात. लहान मुलांची ट्रिप जाणार असेल तर हे द्या, ह्याला तेलही जास्त लागत नाही, प्लस ह्याच्यात कुठेही सोडा बिडा आपण घातलेला नाही, त्यामुळे हे पोटाला बांधणारी पदार्थ नाही आहे. तर आरामशीर लहान मुलं खातात, मोठ्यांना पण खूप छान आवडतात. आणि प्लस त्याचे गुणधर्म तर मी आत्ताच सांगितले आहेत. तर अशा प्रकारे दोन्ही साईड व्यवस्थित तळून घ्यायची. मीडियम आचेवरती तळायचं, जास्त मोठ्या आचेवरती तळलं तर गुळामुळे तर त्याला आधीच काळा कलर असतो, थोडासा काळा गूळ वापरल्यामुळे चवीला गोड काळा गूळ असतो आणि प्लस थोडंसं काळसर ह्या दिसू शकतात. बघा व्यवस्थित दोन्ही साईडने मी तळून घेतल्यात. चांगली टम्म अशी ही फुगलेली होती आणि ही बराच वेळ तशी कुरकुरीत खुसखुशीत राहते. इथं काय करायचं आहे तर व्यवस्थित तळल्यानंतर आपण निथळून घेतोय. व्यवस्थित हे चमच्यानी तेल त्यातलं निथळून घ्यायचं आणि आपण दुसरा आता घारगा घालून बघू. वाह मस्त. आता काय केले तर हे जे तेलकटपणा दिसतोय ते घालवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर व्यवस्थित नितळून घ्यायचं. बघा तेल जास्त ह्या पदार्थ बनवताना जास्त तेल लागत नाही. आणि आपण काय करतो, एक डिश घेऊन त्याच्यावरती पेपर ठेवा. तुमच्याकडे जर टिश्यू पेपर असेल तर टिश्यू पेपरचा वापर करा. माझ्याकडे घरात आता टिश्यू पेपर नव्हता म्हणून मी न्यूज पेपरचा वापर केलेला आहे. न्यूजपेपर काय केले त्याच्यावरती आपण न्यूजपेपरवरती ह्या पुऱ्या काढून घेतलेल्या आहेत. घारगे खूप छान लागतात, आखाड्यात तर नक्की खूप जण करतात. गावाकडे आवडीने खाल्ल्या जाणारा हा पदार्थ आहे. बघा तेल आता ह्याचं थोड्या वेळाने सगळं या न्यूजपेपरमध्ये ऑब्झर्व होईल आणि चव पण खूप छान लागते. आणि गव्हाचं केल्यामुळे काय होतं तर ते चावायला खायला लहान मुलांना इझी जातं. तुम्हाला जर थोडेसे कडक हवे असतील तर तुम्ही गव्हाचं पीठ त्याच्यामध्ये मिक्स करू शकता. अशाच प्रकारे मी 1-2 तुम्हाला तळून दाखवते.
येस, मस्त टम्म होतात. तुम्ही छोटे छोटे पण आपण हे म्हणजे मोठी पोळी करून छोटे छोटे कट पण करू शकतात. बघा व्यवस्थित त्याला पापुद्रा सुटतोय, अगदी जशी पुरी टम्म फुगते तसाच हा घारगा होतो. चवीला पण खूप छान लागतो. I hope आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लाल भोपळ्याचे घारगे कसे बनवायचे ते कळाले असतील.
मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आत्तापर्यंत माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. Thank you.